आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
जालना येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणाला अनुसरून उपोषणकर्ते दीपक बोराडे यांना सकल धनगर समाज खटाव तालुक्याच्या वतीनं ठाम पाठिंबा देण्यात आला. समाजाच्या ST प्रवर्गातून आरक्षणाची तातडीने अंमलबजावणी व्हावी या प्रमुख मागणीसाठी आज वडूज येथे भव्य मोर्चा काढण्यात आला. वडूज शहरातील प्रमुख रस्त्यांवरून निघालेल्या या मोर्चात धनगर समाज मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता. समाजाचे पारंपरिक वाद्य ढोल, ताशा आणि टाळ यांच्या गजरात शहर दणाणून गेले. येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणांनी वातावरण भारून गेले. मोर्चाच्या शेवटी तहसील कार्यालयासमोर धनगर समाजाच्या वतीनं निवेदन सादर करण्यात आलं. सरकारने तातडीने निर्णय घेऊन धनगर समाजास ST आरक्षण द्यावं अशी ठाम मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी सरकारच्या विलंब नीतीवर तीव्र संताप व्यक्त केलाय. आता लांबणीवर नाही तर तातडीने आरक्षणाचा निर्णय हवा असा इशारा समाजाने दिलाय.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.